अरे मथुरेचा राजा
हा
कंस, या कंसाचा साधन.
मग कसा लावा? ओ मग कसा लावा?
ए!
ए
निम्मा खराब खराब.
ए पेंद्या, अरे यांना मी ओळखले.
हा काय कोण?
मग अरे कोण माहिती आहेत काय?
अरे कोण?
अरे गणितातला कंस.
ए! निम्मा खराब खराब गणिताचा कंस नाही, मथुरेचा राजा.
अरे
अरे त्या मथुरेचा राजा कंस, या कंसाचा दरारा माहित आहे?
अरे अरे हे हे कोण माहिती आहे? अरे माझे यांची ओळख झाले.
काय थांबा सांग.
मग अरे हे कबड्डीचे गोवा.
ए! निम्मा खराब खराब कबाडी करतो.
अरे सुदामा, अरे तुम्हाला दोघांना अजिबात माहित नाही आहेत.
हा काय काय होय कोण माहित कोण?
अरे कोण आहेत माहित आहेत काय? अरे माझ्या ओळखीचा आहेत. होय. अरे गवतातलं कोण?
काय
ए! निम्मा खराब खराब गवताचा काय?
गवतात. हा त्याला कोच म्हणा.
गवतात.
गवताचा कंस साधन निम्मा.
ए पेंद्या, अरे आता मी यांना ओळखले.
हा होय कोण?
हे कोण माहिती आहेत का? अरे हे मथुरेचे राजे कंस.
अरे मथुरेचे राजे क
मग काय काय यांचा दरारा,
मथुरेचा राजा या कंसाचा दरारा
हा
दरारा माहिती आहे तुला?
काय दरारा.
तेहतीस कोटी देव थरथऱ्या थरथऱ्या कापू लागतात.
हा
पेंद्या,
माझा
होतील नाही तर काय होतील? अरे ह बघत
ए!
पेंद्या तुला माहितीये का काय यांचा मुकुट?
हा काय यांचा मुकुट,
मग
हा माझा मुकुट आहे.
काय यांचा मुकुट आहे, चांगला कात्यान घातला.
ए!
आ
मग खरा खरा काट्याने घासला आहे मुकुट.
हो
काट्याने घासतात मुकुट, काट्याने घासतात.
त्यालाच माहिती आहे, मला नाही माहिती.
नाथान
आता मला चांगला घातला. अरे काय यांच्या दाढी मिश्या.
हा होय होय,
मामा तेल घालताव की पाणी घालताव
दाढीला तेल पाणी घालतात. कोणी सांगितलं तुला?
ना? तुमच्या एवढ्या एवढ्या
अरे दाढीला तेल पाणी घालतात,
त्यालाच माहिती त्या.
वाढल्यात म्हणून म्हटलं.
नाथान तेल पाणी घालतात, तेल लावतात, घालतात.
आता मला तेल लावायची वेळ आहे.
अरे काय मामांचा
रथा म्हणजे काय?
ओ गदो.
गध हा माझा, अरे हा माझा गदा आहे.
अरे गादा आहे गादा, एवढा पितांबर एवढा पितांबरी घातलेला दिसत नाही.
ए!
पेंद्या, ओ मामा, पण तुम्हाला पाहिजे कोण?
हा
कोण पाहिजे आहे?
होय
अरे आपला तर काळा कृष्ण कुठे आहे?
हा
काय?
काळा कृष्ण.
अरे हे कृष्णाचं कोण
त्याच पण बरोबर आहे.
म्हणजे हे पण सांगितलं पाहिजे.
होय.
म्हणजे अजून देखील तुम्ही मला ओळखलं नाही.
सांगितलं की काय समजलं? आम्हाला मथुरेचं राज्य माहिती, कृष्णाचं कोण
अरे मथुरेचा राजा तर कृष्णाचा कोण माहित नाही?
मला कसं माहित असणार?
कृष्णाचा मामा आहे, मामा, मामा आहे.
काय कृष्णाचा मामा ना आमच्या पण मामा.
ए, तुझा मामा नाही, कृष्णाचा मामा आहे.
ए बाबा सोन्या, माझा मामा असा मारीत नाही, इकडे बाजूला थांबतो.
ए,
असा मार.
काय सुदामा, अरे कृष्णाचा मामा तो माझा पण मामा.
हा,
तुझा पण मामा मी मग खराब खराब.
ह्याला
ओ माझा मामा तुम्ही, मग तो माझा मामा असं नाही आहे.
ए!
चांगला आहे का मामा पण नाही.
हा कोण आहे?
काय
कुठे आहे कृष्ण?
तुम्हाला कोण पाहिजे?
काळा कृष्ण पाहिजे आहे.
हा गोकुळात दोन कृष्ण आहे, एक पांढरा एक काळा आहे. तुम्हाला कुठला हवा? काळा.
अरे मला तर काळा कृष्ण पाहिजे आहे.
हा आवाज खाली करून बोलायचं.
ए मथुरेचा राजा कंस, या कंसाचा दरारा माहित आहे?
हा असू दे, आल्यापासून माझा जरा हलवलाय. तुम्हाला काळा कृष्ण पाहिजे ना, असं लांब व्हा.
होय ठीक आहे,
अरे मग दाखव लवकर.
जवळ कुठे येता तिकडे लांब व्हा.
काही हरकत नाही, दाखव.
सांगता उडायची.
सुदामा, का सुदामा,
ओय सन्या, तुझा मामा तुला भेटायला आलाय.
सुदामा, अरे हा करतोय काय?
हा तो बरोबर करील आता.
ते दाखवतो करतोय बाबा.
काय झालं?
त्यांना काळा कृष्ण हवा इकडे, आता पुढे ये.
अरे तू काय?
अरे तुझा मामा तुला भेटा आलाय.
माझा मामा काय आलाय?
हा,
होय, चणे बिणे आणणार असतं ते एकट्याला खायला नाही, मला पण द्यायचे.
कुठं आहे मामा? तुला पण देतो. पण आहे कुठे?
वाटून कसा वाटून.
दाखवतो.
कुठं आहे
हो इकडे, तुम्हाला काळा कृष्ण हवाय ना?
होय,
हा बघा, हा आणलाय काळा कृष्ण, तुमचा लाडका भाचा.
हा हा काळा कृष्ण आहे.
हा खाली
वा, ठीक आहे,
सुदामा,
पांढरा आहे का सोडून द्या, वरती काला आहे तेवढाच घ्या.
ठीक आहे.
तुझा मामा तुला भेटा आलाय,
अरे
अरे सुदामा,
जरा विचारून घे, चना आणला वाटतं.
सुदामा, मामा तुम्ही तना लवा.
हा,
चणे पाहिजे तुला?
त्याला सोलून द्यासा,
ठीक आहे.
कुठं आहे तने?
अरे तुला सोड पाहिजे आहे?
ओ कुठं आहे
सोलून द्यासा.
अरे देतो सोडून.
सुदामा?
चणे खातोय, चणे खातोय.
हा,
ए बाबरे,
एक हाता बिना उठलो.
आता असं जरा फूक आणि खा.
त्याला काळा कृष्ण बोलतात.
हा होय होय.
हा कृष्ण आहे, हा काळा कृष्ण आहे, हा कृष्ण आहे. नाथन.
रे बाबा, अरे बाबा, त्यांना आपले देवबाप्पा पाहिजे.
हा होय,
हो
देवबाप्पा
अरे आपले कृष्णदेव
कृष्ण देव.
मग दाखव लवकर.
बघ बघ देव म्हणाले.
हा,
दाखव लवकर,
ते तिकडे पण म्हणायला लागले ह्याला सोडला म्हणून.
दाखव.
बघा तुम्हाला कृष्ण दाखवीन, पण मी सांगत तसंच करायचं. सुद्धा मी यांना सांग, मी सांगत तसं करायचं तरच कृष्णा दिसेल.
माझ्याकडे बघू नका, तो सांगतोय तसं का.
ठीक आहे, दाखव लवकर.
हा
अरे मग दाखव नको
ह्याला घ्या, हा दाखवतो.
मला, नको, मला अजिबात नको.
या या मी दाखवतो. जरा असं पुढे.
जरा पुढे.
मामा प्लीज,
हा
मामा प्लीज.
हा, अरे त्यांना समजत नाही तर असं असं बघताय तू. कोण आता असं करतोय मला वाटतं.
निम्म खराब खराब.
सुदामा, ह्या आत्ता कथा करतो,
हा हा.
हो तो आत्ता करतो.
दाखव लवकर.
हो दा.
तो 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 मी नाही.
नाही नाही, लांब राहा, दाखवतो दाखवतो.
ठीक आहे, ये पुढे.
जरा असं पुढे या.
आलो पुढं.
आता आता
जरा असे पुढे या.
जरा पुढं आलो.
आले मामा, जरा खाली.
खाली म्हणजे
खाली म्हणजे आता काय खाली वा.
इथे खाली वाकायचं आहे.
हा जरास वाकायचा.
ठीक आहे, जरा खाली,
मामा जरा खाली, मामा जरा खाली.
मामा जायला किंचित खाली, मामा जायला किंचित खाली.
जरा किंचित किंचित म्हणजे किती? माझा निवेद खरा खरा किंचित खाली, किंचित खाली.
हो एवढा तर नको नको, आता बाद झालं.
अहो किंचित म्हणजे थोडस खाली वा असं म्हणायचं आहे त्याला.
ठीक आहे, दाखव लवकर.
मग त्याला एवढं कशाला? नाही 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 नाही, काय नाही काय नाही. पुढे जरा खाली.
आलो पुढं. जरा खाली.
आता सांगा तर समोर काय आहे?
अरे ते एक आंब्याचं झाड आहे.
एवढा मोठा पोल दिसला ना, आंब बरं दिसलं.
तुम्हाला काय दाखवत आहे?
मी तुम्हाला काला कृष्ण दाखवतो
मग तिथे पोलचा काय संबंध आला?
पोल. आता समोर काय विचारलं तर लगेच आंब. अहो पोल आहे म्हणा.
ठीक आहे, दाखव पुढं.
हा
या पुढे या.
आलो.
त्या पोलाच्या मागे एक आंब्याचं झाड आहे.
बरोबर, तेच मी तुला सांगत आहे ना.
हा बरोबर.
अरे राजा ये मामाना दूरदृष्टी आहे, दूरदृष्टी.
ए!
काय बोलला तू? अरे बोलला काय?
ये लवकर.
जरा नाही तर कोण दृष्टी पण टाकायचं ना आपल्यावर.
नाही, मी इकडंच थांबतो.
जरासे त्या आंब्याचं झाड आहे, त्याला किती फांद्या आहेत?
आंब्याचं झाड आहे.
साडेतीन.
ह्याच्या साडेतीन द्या.
मी नाही बोललो, मी अजिबात बोललेलं नाही, मला नाही माहिती.
ए, किती फांद्या आहेत?
मी बोललो.
ए बाद झालं रे.
का बरं?